मित्रांनो नमस्कार. आम्ही आज इथे उभे आहे मौजा तांदुळवाणी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. आज 22 ऑगस्ट 2025 आणि आज पोळा सण विदर्भामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. या तांदुळवाणीमध्ये खेड्यामध्ये पोळा सण कशा पद्धतीने साजरा करतात ते मी तुम्हाला सांगतो. बघा, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बैल हे अतिशय महत्त्वाचे असतात. तो त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असतो. पहिल्या दिवशी तो बैलांची खानमर्दन करतो. त्या दिवशी तो बैलांना आवतन देतो आणि त्या आवतनामध्ये तो असं म्हणत असतो की आज आवतन आहे, उद्या जेवायला या हो नंदी हो. आणि मग दुसऱ्या दिवशी तो सकाळी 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 तो बैलांची पूजा करतो. सकाळी सकाळी बैलांची पूजा करतो, त्यांना असं सजवतो. इथं बघा, हे सगळे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी आपापले बैल आणलेले आहेत, त्यांनी सुंदरपैकी असं सजवलेलं आहे. तर हे सर्व शेतकरी आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, हे बघा, हे तोरण, हे जे तोरण दिसतंय ना, हे सगळं तोरण असं बांधलेलं आहे. तोरण दाखव रे मित्रा, तोरण दाखव, हे संपूर्ण तोरण दाखव. तर हे असं तोरण बांधलं जातं आणि या तोरणाखाली शेतकरी आपले आपले बैल इथे असे उभे करतो, सजवलेले असतात. बघा, इथे बैलांची जोड्या किती सुंदर सजवलेल्या आहेत. बघा, प्रत्येक शेतकऱ्याने सजवलेले आहेत. आणि हे सगळे सन्माननीय गावातील प्रतिष्ठित मंडळी आहे. हे जे दिसत आहेत ना, हे आहे रवी भाऊ. हे रवी भाऊ इथले पोलीस पाटील आहे. त्यानंतर इथे जे काकाजी दिसत आहेत, हे जे काकाजी आहेत, हे आहेत इथले कोतवाल आहेत. तर त्यानंतर हे सरपंच साहेब आहेत, ते पाठीमागे सरपंच साहेब उभे आहे, माजी सरपंच साहेब. हे इथे बाजूला तागडे साहेब आहेत. हे जे आहे हे हा राजा भाऊ आहे. इकडे या बाजूला पिलाजी सोपकोर आहे. हे शेतकरी आहे मोठी इथले. हे सर्व मोठमोठे शेतकरी इथले आहेत. आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोळा सण हा साजरा केला जातो, गावागावामध्ये साजरा केला जातो. तर आणि दुसरं असं मित्रांनो की आता इथे या गावचा जो प्रतिष्ठित नागरिक आहे, जो पोलीस पाटील आहे, तो पोलीस पाटील आल्यानंतर या सगळ्या बैलांची पूजा करतो. आणि पूजा केल्यानंतर तो नारळ, पूजा केल्यावर म्हणजे प्रत्येक बैलांना, मित्रा मित्रा दाखव व्यवस्थित, प्रत्येक मला जवळून दाखव. तर प्रत्येक बैलाची तो पूजा करतो, त्याला नैवेद्य दाखवतो आणि मग नारळ या तोरणावरून असं नारळ फेकलं जातं आणि मग ते नारळ लोक पकडतात असं आणि मग हे तोरण तोडलं जातं. जसं तोरण तोडतं तसा इथून पोळा फुटला असं जाहीर होतं. तर हे सगळे शेतकरी, हे सगळे सन्माननीय शेतकरी या ठिकाणी आपल्याला दिसतात, बैल सजवलेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक जोडी अशी दाखवते की ती बैलाच्या पटांमध्ये ती ती चालली होती. आणि ती कोणती जोडी आहे मित्र, दाखव जरा ती कोणती जोडी आहे. हे बघा इथे हे जे दिसते ना, ही पटावर चाललेली जोडी आहे. अतिशय नंबर एक नंबरची जोडी आहे. या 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 शेतकऱ्याचं नाव काय मित्र?
योगराज नागोसे.
कपिल कपिल नागोसे. कपिल नागोसे हा अतिशय तडून तरफदार असा शेतकरी आहे. तो बैलांच्या शर्यतीमध्ये तो भाग घेत असतो. तर त्याची ही जोडी आहे. त्या जोडीने तर यावर्षी नंबर पटकवलेला आहे. ही दुसरी सुद्धा जोडी आहे मित्र. असं दाखव, असा दिसला पाहिजे ना शेतकरी. तर हा बघा, त्याने बघा किती सुंदर असं आपले बैल सजवलेले आहे, झुली टाकलेले आहे, हे त्याने हे बांधलेलं आहे. तर अशा पद्धतीने पोळा सण हा विदर्भामध्ये साजरा केला जातो. दुसरं असं की या बाजूला आपल्याला दिसत असेल, इथे जो शेतकरी आहे तो शेतकरी आपले मनोरंजनाचे कार्यक्रम तो करत असतो. तर मनोरंजनाचे कार्यक्रम करताना म्हणजे असा दांडपट्टा खेळणे किंवा लाठीकाठी, तर असे मनोरंजनाचे खेळ तो इथे खेळत असतो, आपलं मनोरंजन करत असतो, सगळ्या शेतकऱ्यांना तो दाखवत असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा या तांदुळानीमधला विदर्भामधला अतिशय हा पोळा सण खूप मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. तर ही सगळी माहिती आपल्यासाठी आहे मित्रांनो. तर धन्यवाद. See you. हरबला हर महादेव काय म्हणतात?
पंचमुखी गिरजा पार्वती हरभरा
पंचमुखी गौरा
पार्वती हरभरा महादेव.